माया सिनेविजन अँड थ्री सिक्स नाईन प्रॉडक्शनच्या खोलतळ या मराठी चित्रपटाचं टायटल अनावरण. प्रतीकात्मक बाप्पांसमोर खड्ड्यात पोहले डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, संघर्ष समितीचं अभिनव आंदोलन. धुळे शहरासह जिल्ह्याला येलो अलर्ट जारी, अक्कलपाडातून विसर्ग, पावसाची संततधार सुरू. जनजातीय कार्य मंत्रालयातर्फे आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत तीन दिवसीय कार्यशाळा. आणि कोंडाजी तालीम गणेश मंडळाच्या गणरायाची युवा नेत्यांच्या हस्ते करण्यात आली आरती. माया सिनेविजन अँड थ्री सिक्स नाईन प्रॉडक्शनच्या वतीनं निर्मित केल्या जाणाऱ्या खोलतळ ह्या मराठी चित्रपटाचं टायटल अनावरण शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी धुळे शहरातील दाते रेजन्सी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आलं. याप्रसंगी चित्रपटाचे producer Akash Bhamre, director Bhushan Birari, costume Diksha Bhosale, script writer Jugal Chavan यांच्यासह चित्रपटातील कलावंत आणि तंत्रज्ञ उपस्थित होते. प्रोड्युसर आकाश भामरे आणि डायरेक्टर भूषण बिरारी यांनी माया सिनेविजन अँड थ्री सिक्स नाईन प्रॉडक्शनद्वारे निर्मित केल्या जात असलेल्या खोलतळ या मराठी चित्रपटासंदर्भात सविस्तर माहिती दिली. खोलतळ ही भारतातील पहिली मराठी मल्टिवर्स मूवी असून सस्पेन्स, थ्रिलर आणि केमिस्ट्री यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. या चित्रपटात विविध कलावंतांच्या भूमिका असून यासाठी धुळे, जळगाव, नंदुरबार या खानदेश पट्ट्यात ऑडिशन घेणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. चित्रपटात साऊथ इंडियामधील काही स्टारकास्ट मंडळी देखील प्रेक्षकांना महत्त्वाच्या भूमिकेत दिसतील. याचबरोबर हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील काही नामवंत कलावंतही या चित्रपटात असणार आहेत. चित्रपटाचं चित्रीकरण महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यात असलेलं थंड हवेचं ठिकाण तोरणमाळ यासह राज्यातील काही भागात तसेच साऊथ इंडियामध्ये देखील करण्यात येणार आहे. साधारणतः सहा महिन्यात या चित्रपटाची निर्मिती पूर्ण होईल. विशेष म्हणजे या चित्रपटात दिग्दर्शक भूषण बिरारी यांचे कुटुंबीय आणि नातलग देखील वेगवेगळ्या भूमिकेत दिसतील. एकूणच चित्रपटाच्या निर्मितीचा कारभार संपूर्ण युवा टीम सांभाळत आहे.
आणि ही जी भूमिका आहे आपण परत कधी बघणार नाही. माझं नाव आकाश भांबरे. First of all actor बनणं, प्रोड्युसर बनणं, नाहीतर एक बिझनेसमॅन बनणं, ही जी सर्व गोष्ट असते हे रक्तातच लागतं. आणि माझे जे वडील आहे संजय भांबरे म्हणून, तर माझ्या वडिलांना ॲक्टर बनायचं होतं एक टायमाला. मग त्या टायमाला आमची घरची परिस्थिती खूप बिकट होती आणि पप्पांचं ॲक्टर बनायला गेले तर आजीला भांडे धुवावं लागतील अशी कंडिशन होती घरामध्ये. त्यामुळे पप्पा ॲक्टर बनू शकले, त्यांना चान्स पण आला होता माझ्या वडिलांना. मग पप्पा म्हणे की मी तो मैं तो ॲक्टर नहीं बन सका, मेरा बेटा बनेगा. बट ते म्हणता ना की तुम्हाला जर ॲक्टर बनायचं आहे, काही बनायचं आहे, तर तुम्हाला इकॉनॉमिकली बॅकअप पाहिजे असतो प्रत्येकाला. मग इकॉनॉमिकली बॅकअपकडे जेव्हा लक्ष द्यायला जातो कोणी इन्फ्लुएन्सर असो कोणीही असो, तर त्या टायमाला काय होतं, त्याचा पॅशनकडे जो फ्लो असतो तो कमी होत जातो. म्हणजे मग आपण काय होतो, पॅशनकडचा जो फ्लो आहे तो कमी होत जातो आणि पैशांचा पैशांमुळे माणूस कम्फर्ट झोनमध्ये अटकायला लागतो. मग काहींना नोकरी प्यारी वाटायला लागते तर काहींना बिझनेस प्यारा वाटायला लागतो. पण अशा याच्यामध्ये कुठं ना कुठं त्याची जी पॅशन असते ती राहून जाते. तर माझं जे प्रोडक्शन हाऊस ओपन केलेलं आहे आता मी three six nine production, three six nine is the manifestation. If you check on internet तर तुम्हाला थ्री सिक्स नाईन मॅनिफेस्टेशनबद्दल खूप ऐकायला भेटेल. तर माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तू एकदा मॅनिफेस्ट करून बघ म्हणे. तर ते जेव्हा मी मॅनिफेस्ट केलं, माझा पहिला बिझनेस होता इलेक्ट्रॉनिक्सचा थ्री सिक्स नाईन इलेक्ट्रॉनिक्स, जिथे मी झिरोमधून स्टार्ट केलेला आहे. <clears throat> त्या बिझनेसमध्ये असं राहतं की your first business is not is not your last business. तर तो माझा स्टार्ट होता आणि माझा एंड पण तोच आहे जो मी प्रोडक्शन हाऊस ओपन केलेला आहे. कारण मी अशा वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये जाऊन जाऊन आज मी प्रोड्युसरची भूमिका घेतो आहे. तर मग उस टाइम जो पॅशन रह गई थी, तर ती पॅशन मला कन्क्लूड करायची होती. मग म्हटलं मी ते आता ॲक्टर बनेल याला तर वेळ आहे, नाही तर मला टाईम नाही आहे. पण मेरे प्रोडक्शन हाऊस से जिसको ॲक्टर बनना है, तो ज्याला ॲक्टर बनायचंच आहे, त्याने ठरवलंच आहे, मग तो युजलेस का असे ना, त्याला युजफुल कसं बनवायचं ते आमचं प्रोडक्शन हाऊस काम करतं. त्याच्यासाठी त्याला झिरोपासून हिरो कसं बनवायचं याचं प्रोडक्शन हाऊस काम करतं. आज सगळ्यांना जे इन्व्हिटेशन दिलं गेलं हे याच कारणासाठी केलेलं आहे की एखादा माणूस युजलेस शब्दाचा अर्थ असा असतो की टायमामध्ये जी गोष्ट यूज होत नाही तिला आपण युजलेस म्हणतो आणि जो टाइम पकडून जातो तर तो माणूस युजफुल क्रिएट होतो. तर एव्हरी ऑपॉर्च्युनिटी जो माणूस पकडतो आणि टायमाच्या आत पकडतो तो कोणी असो, त्याच्यामध्ये टॅलेंट असो का. एकदा शाहरुख खानच म्हटला होता की अगर मैं जिंदगी में कुछ नहीं कर सका तो क्या हो क्या हो जाएगा, म्हणजे अनुपम खेरच्या शो मध्ये ते म्हणतात.
स्पेस, सायन्स, जे सायफाय मूवी बनतात हॉलिवूडमध्ये, त्या कॉन्सेप्टमध्ये आपण मूवी आणतोय. ॲक्च्युली हा मूवीचा जो प्लॅन आहे हा फक्त मराठी लेवलला नाही, हा आम्ही पॅन इंडिया करण्याचा प्लॅन केला आहे. त्याला साऊथ, बँगलोर, गुजरात वगैरे सगळीकडे रिलीज करण्याचा प्लॅन आहे. आणि सायफाय म्हटलं म्हणजे मराठीत अजूनपर्यंत सायफाय मूवी तर नाही आहे, सायन्स फिक्शन आणि मल्टिवर्स कॉन्सेप्टसाठी जे आम्ही करतोय, जसं मल्टिपल युनिवर्स राहतात, तर आपल्या इथं तोरणमाळ जे सातपुड्यातलं जे तोरणमाळ हिल स्टेशन आहे, तर तिथे एक यशवंत तलाव आहे, त्या ठिकाणी एक तलाव आहे. तर तो ॲक्च्युली त्याची डीपनेस माहीत नाही आहे की त्याची डीपनेस किती आहे. तिथून आम्हाला हा कॉन्सेप्ट आला की आम्ही त्याच्या पलीकडे मल्टिवर्स दाखवणार आहे, म्हणजे वेगवेगळे युनिवर्स. जसं आजपर्यंत इंडियातली अशी कुठलीच मूवी नाही आहे की जी मंगळ ग्रहावरचं सिनारिओ दाखवणार आहे. तर ते आपण आपल्या पद्धतीने आणि एक वेगळ्या अंदाजमध्ये आम्ही रिप्रेझेंट करतोय आणि त्या रिगार्डिंग क्वेश्चन्स तुम्ही करू शकता. आणि मी आकाश सर तुम्हाला रिक्वेस्ट करतो तुम्ही स्टेजवर या.
सर्वांचे आज एक स्वागत करतो आहे की आपल्या धुळ्यात सर्व पत्रकार परिषदेसमोर माझ्या मुलाने हा प्लॅटफॉर्म उभारण्याचा प्रयत्न करत आहे. याच्यात आमचे माझ्या वडील आईवडिलांसकट फक्त आमचे आशीर्वादच सोबत आहे आणि तो त्याच्या हिमतीने या सर्व गोष्टी करण्यास प्रवृत्त होत आहे. आमचे फक्त आशीर्वाद आणि आडेल त्यावेळेला जो पाहिजे तो सपोर्ट आणि फक्त एक थोडं डायरेक्शन, त्याने मला एक शब्द विचारला, त्याच्यावर सोल्युशन दिलं की तो त्याच्या दहा पट पुढे चालून काम करून घेण्याची तयारी ठेवतो. त्याच्या या कार्यक्रमाला माझ्याकडून शुभेच्छा आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने जर या गोष्टीला सपोर्ट मिळालाच तर एक थ्री सिक्स नाईन स्टुडिओ हा आपल्या धुळे जिल्ह्यात नाही पण पूर्ण भारतात नाव चमकवणार अशी मी आशा बाळगतो. Thank you.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. श्री गणेशाच्या विसर्जनासाठी अवघे काही तास उरलेले असताना धुळ्यातील रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. ज्या मार्गावरून विसर्जन मिरवणूक निघणार आहे तेथेच मोठमोठे खड्डे पडलेत. पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचलंय. विसर्जनासाठी बाप्पांचा प्रवास खड्ड्यांमधून करणार का, असा सवाल महानगर नागरी स हक्क संघर्ष समितीनं केला आहे. गणेश विसर्जन मार्गातील खड्डे मनपाने बुजवावेत यासाठी नागरी संघर्ष समितीनं अभिनव आंदोलन केलं. प्रतिकात्मक बाप्पा रस्त्यावर उभे करून संघर्ष समितीतर्फे आंदोलक डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांनी चक्क पाण्याच्या पावसाने साचलेल्या खड्ड्यांमध्ये पोहून मनपाला सवाल विचारला. मनोहर टॉकीजजवळ केलेल्या या आंदोलनात समितीचे अध्यक्ष कैलास हजारे, रमेश पोद्दार, संजय बगदे, मिलिंद सोनवणे, डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, पप्पू सहाणी, मनोज राघवन, मुकेश गुप्ता, ॲडव्होकेट राजेंद्र गुजर, अमित सोनवणे, मयूर आदी समिती सदस्य उपस्थित होते. कैलास हजारे म्हणाले की विसर्जन मिरवणूक मार्गावर खड्डे पडलेत. या मार्गावरून मिरवणूक जात असताना दुर्दैवाने अपघात झाला, अघटित घडलं तर त्याला जबाबदार महापालिकाच राहील. अशी काही दुर्दैवी घटना घडली तर आम्ही मनपा विरोधात न्यायालयात जाऊ, असा इशारा कैलास हजारे यांनी दिला आहे.
या महानगरपालिकेचं करायचं काय? अरे, या प्रशासनाचं करायचं काय? आज नागरिकांना न्याय दिलाच पाहिजे. धुळेकर नागरिकांना न्याय द्या, न्याय द्या. ओ खैरा, चला, गणपती बाप्पा की जय. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, मंगलमूर्ती, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. अरे, खड्डे बुजवा. श्रीकृष्ण आव्हान आहे. या. खड्डे बुजवा, खड्डे. अरे, खड्डे बुजवा. ओ, खड्डे बुजवा.
आज आम्ही गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आहे. एक अभिनव आंदोलन आज धुळे महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं. कारण उद्या विसर्जन आहे, गणेश विसर्जन असल्यामुळे गणेश विसर्जनाच्या मार्गामध्ये सर्व मार्गांमध्ये खड्डे असल्यामुळे महापालिकेने अद्यापही ते बुजवलेले नाही. म्हणून हे आंदोलन आम्ही महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलं. हे जे आंदोलन आहे, संजय बगदे आमचे यांच्या अभिनव आंदोलन आहे, त्यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साकार केलं. एक प्रतिकात्मक गणेश आम्ही या ठिकाणी उभा केलेले आहेत की त्यांना त्या गणेशाला उद्या कशी अडचण होणार आहे विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हे दाखवण्यासाठी आणि हे महापालिकेने खड्डे त्वरित बुजावे यासाठी हे आजचं महानगर संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन होतं. महापालिका प्रशासनाला विनंती आहे, कारण यावर्षी मोठ्या मोठ्या मूर्त्या धुळे शहरामध्ये गणेश मंडळांनी बसवलेल्या आहे आणि हे जर खड्डे नाही बुजवले आणि जर ते एखाद्या मूर्तीच्या खड्ड्यांमध्ये बॅलन्स जाऊन काही दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार धुळे महानगरपालिका असेल, हे त्यांनी याची नोंद घ्यावी. आणि अशी मोठी दुर्घटना घडली तर आम्ही संघर्ष समितीच्या वतीने महापालिकेविरोधामध्ये न्यायालयात जाऊ.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरासह जिल्ह्यात शुक्रवारी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला असून सकाळपासून पावसाची शहरात संततधार सुरू होती. यामुळे काही प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालंय. एकीकडे दहाव्या दिवसाचा विसर्जन सोहळा असून दुसरीकडे मुस्लिम धर्मीय बांधवांचा ईदचा सण देखील साजरा होत आहे. मात्र या दोन्ही महत्त्वाच्या सणांवर पावसामुळे विरजण पडलंय. अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीपात्रात पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येत असून यामुळे पांझरा नदीपात्रात पाण्याची मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. शहरातील फरशी पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येत असून पाण्याची पातळी वाढत असताना नागरिकांनी पुलावरून वाहतूक न करण्याचं आवाहन मनपा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. शनिवारी गणेश विसर्जन मिरवणुकाही बहुतेक पावसातच काढाव्या लागतील अशी परिस्थिती आहे.
पांझरा नदी पात्रात काही वेळात पाणी सोडण्यात आलेलं आहे. तरी दोघी काठांना पाणीचा सराव वाढण्यात येणार आहे. तरी कोणी पुलावर फोटो फंक्शन करू नये व कोणी गाडी पाण्यातनं नेऊ नये, एवढं नागरिकांनी सहकार्य करावे. धुळे मनपा आपल्यास सहकार्य करण्यास विनंती करत आहे. पांझरा नदी काठावर कोणी फोटो फंक्शन करू नये, मासे पकडू नये, ताबडतोब ब्रिजवरनं निघावे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. जनजातीय कार्य मंत्रालय अंतर्गत धुळे शहरातील दातेर एजन्सी येथे आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत तीन दिवसीय कार्यशाळा सुरू आहे. या कार्यशाळेत शासनाने नियुक्त केलेले ट्रेनर्स सहभागी प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देत आहेत. दोन मिलियन प्रतिबद्ध चेंज कोचेसच्या कॅडर्सद्वारे विकसित भारताची निर्मिती हा कार्यशाळेचा उद्देश आहे. या तीन दिवसीय कार्यशाळेत विविध क्षेत्रांमधील प्रशिक्षक हे प्रशिक्षणार्थींना विविध विषयांसंदर्भात सखोल मार्गदर्शन करून प्रशिक्षण देत आहेत.
माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये व त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण सुरू आहे. या प्रशिक्षणाअंतर्गत जे स्टेट लेवलला जे प्रशिक्षण झालं, त्यांनी जिल्हा लेवलवाल्यांना प्रशिक्षण दिलं आहे. जिल्हा लेवलला आम्ही आठ लोकांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यात आदिवासी विकास विभागाचे, कृषी विभागाचे, मग परत शिक्षण विभागाचे, त्यानंतर ॲनिमल हजबंडरी, त्यानंतर आरोग्य विभागाचे, महिला बालविकास विभागाचे, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे असे अधिकाऱ्यांनी आम्ही प्रशिक्षण घेतलं आहे. आणि आता तालुका स्तरावरील जे सतरा डिपार्टमेंट आहेत त्यातील एक एक दोन दोन कर्मचारी यातून यात प्रशिक्षण घेणार आहेत आणि गाव पातळीवर आराखडा तयार करून गाव पातळीवरचा ॲक्शन प्लॅन तयार करून त्या संदर्भात आदिवासी समाजाला योजनांचा लाभ देण्यात येईल.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील गल्ली क्रमांक सहामधील शिवाजीपुरा भागात श्री दत्त भक्त बालगोपाल मित्रमंडळ यांच्या कोंडाजी तालीम गणेश मंडळाच्या गणरायाची आठव्या दिवशी युवा नेत्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या आरतीप्रसंगी मनसेचे महानगर प्रमुख बंटी सोनवणे, भाजपा युवा मोर्चाचे विकी परदेशी यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मंडळाचे मार्गदर्शक भगवान कालेवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळातर्फे गणेशोत्सवादरम्यान विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. तसेच सामाजिक संदेशपर सजीव देखावा देखील साकारण्यात आला आहे.
श्री गणेशाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळके माला मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्नखचित फळा तुझगौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड मकर तुंग त्रिनयना दागया वरपाये चरणा संकटी पावावे निर्वाणी रसजावे सुरवर मंगला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव चरणीच्या घागरिया तुरतुर वाजती त्याच्या नादाने नाचे गणपती. शंकर पार्वती हे कौतुक पाहती लाडू मोदक घेऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. कापूर लावायचा. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. देवाला आरती द्यायची. शांतिरस्तो, पुष्टिरस्तो, तुष्टिरस्तो, वृद्धिरस्तो. सर्व देवांना आरती द्या, सर्व दिशांना आरती द्या, सर्वांना आरती फिरवून द्या. सर्वांनी स्वतःभोवती प्रदक्षिणा मारा. झालेले पाण्याला वंदिन चरणा डोळ्याला पाहिन रूपा तुझे, येणे अलिंगन आनंदी पूजन भावे उवाईन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. बोल गणपती गजानन भगवान की.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.